अक्षय तृतीयेच्या पर्वावर जैन समाजातील लोक वर्षभर कठोर तपश्चर्या करतात. जैन बांधवांचे तीर्थक्षेत्र, दीक्षाभूमी, तपोभूमी असलेल्या बाळापूर शहरातील जैन समाजातील 19 बंधू भगिनी आणि वर्षी तपाची कठीण तपश्चर्या म्हणजेच त्यांनी 400 दिवसांचे उपवास केले असून ही तपश्चर्या पूर्ण झाल्यावर तपस्वींचा शुक्रवार दिनांक 10 मे रोजी बाळापूर शहरातील जैन मंदिरात पारणा करण्यात आला. यामध्ये अक्षय तृतीयेच्या पावन पर्वावर साध्वीजी पुष्पदंता श्रीजी साश्रीने एकाच वेळी उसाचा रस ग्रहण करत उपवास सोडला होता. यावेळी जिल्ह्यासह पंचक्रोशीतील श्रावक श्राविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जैन मंदिरात भगवान आदिनाथांच्या मूर्तीची महापूजा करण्यात आली. त्यानंतर भाविकांनी इक्षुरस महाभिषेकासह महाआरती केली. मंदिर सदस्य यांनी दिलेल्या माहितीनुसार वर्षी तपच्या 19 तपस्वींची बाळापूर शहरातून भव्य मिरवणूक काढली होती. यावेळी 19 तपस्वींचा जाहीर सत्कार देखील करण्यात आला. यावेळी तपस्वींची त्यांच्या परिवारातील लोकांनी इक्षुरस पाजून त्यांचा पारणा केला. यावेळी वर्षी तप तपस्वीओ करणारे सुहास शहा, शिरीष शेठ शहा, दीपक शहा, नितीन शहा, सागर शहा, उषाबेन पडधारिया, अमिताबेन शहा, वर्षाबेन शहा, सोनलबेन शहा, सेजलबेन शहा, प्रवीणाबेन शहा, अर्चनाबेन शहा, सारिकाबेन शहा, पूनमबेन शहा, अंकिताबेन शहा, निकिता शहा, कल्पनाबेन शहा, रीताबेन शहा, सिद्धिबेन शहा या जैन बांधवांनी 400 दिवसांचे उपवास धरले होते. यावेळी उपवासांची सांगता मोठ्या उत्साहात करण्यात आली. या दरम्यान सा पुष्पंदस श्रीजी, सा डॉक्टर हर्षरत्न श्रीजी, सा डॉक्टर दर्शरत्न श्रीजी, सा काव्यरत्न श्रीजी यांनी वर्षितप उपासकांना अनुमोदन दिले. कार्यक्रमात बाळापूर शहरातील श्री चिंतामणी पार्श्वनाथ जिनालय, श्री गोडाजी पार्श्वनाथ जिनालय आणि लोकांगच्छ उपाश्रय बाळापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सेवा देण्यात आली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जैन समाज बांधव, जैन युवक मंडळ यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.